बातमी बघूयात. राज्यामध्ये शिवभोजन थाळी केंद्र चालवणाऱ्यांचे सुमारे दोनशे कोटी रुपये हे सरकारकडे थकीत आहेत आणि असं असल्यामुळे आता ही सगळी मंडळी सध्या आर्थिक अडचणीमध्ये सापडली आहे. धक्कादायक बाब म्हणजे राज्यभरामधील अठराशे शिवभोजन थाळी केंद्र चालकांना फेब्रुवारी महिन्यापासून अनुदान मिळालेलं नाही आणि त्यामुळे सरकारनं ladki bahin yojana खुशाल चालवावी मात्र इतर योजनांना अशा पद्धतीनं संपुष्टात आणू नये असं शिवभोजन थाळी केंद्र चालकांचं म्हणणं आहे. लवकर आमच्या हक्काचे पैसे सरकारनं दिले नाहीत तर nagpurमध्ये मुख्यमंत्र्यांसोबत राज्यामधील सर्व मंत्री आणि आमदारांच्या घरासमोर जोरदार आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा या केंद्र चालकांनी दिलेला आहे.
आम्ही सर्व शिवभोजन संघटना बनवलेली आहे, कारण आम्हाला सात महिन्याचं पेमेंट अजूनपर्यंत मिळालेलं नाही. ते थकीत बिल आम्हाला मिळालंच पाहिजे, याकरता आज आम्ही इथं नारे निदर्शने करत आहोत. आज तर हे फक्त nagpurचे आहेत, पण पूर्ण maharashtra या गोष्टीने तडतड करत आहे आणि सर्व लोक या म्हणजे आपले मागणी मागत आहेत की सात महिन्याच्या सर्वांचं पेमेंट मिळालाच पाहिजे.
maharashtraत वीस हजार केंद्र आहे आणि जवळपास दोनशे कोटी रुपये थकीत आहे. एकूण बजेट दोनशे सत्तर कोटीचा बजेट आहे. फक्त सत्तर कोटी त्यांनी तरतूद केलेली आहे त्याच्यामध्ये आणि त्याच्यामधूनही फक्त वीस कोटी त्यांनी आम्हाला दिलेले आहे. आम्ही वारंवार संबंधित जे आमदार आहे पूर्ण राज्याचे आणि शहरातले आमदार त्यांना पत्र दिले आहे. याच्यामागे काहीतरी कट कारस्थान आहे असं आम्हाला वाटत आहे. आम्ही आता रस्त्यावर येत आहोत. याच्या पुढे सर्व आमदारांच्या घरी जाऊन आम्ही ढोल वाजवणार आहोत.
शिवभोजन चालकाला फार अडचणी येत आहेत. आमचा जो किराया आहे तो थकीत झालेला आहे, कामगाराचा पेमेंट थकीत झालेला आहे, किराणा दुकानदाराचा पेमेंट थकीत झालेला आहे. आम्ही शासनाला निवेदन दिलेलं आहे, मुख्यमंत्र्याला निवेदन दिलेलं आहे, डी सी एमला आम्ही निवेदन दिलेलं आहे, आम्ही पालकमंत्र्याला निवेदन दिलेलं आहे, पण आमच्या मागण्याकडे सरकार दुर्लक्ष करत आहे. संपूर्ण आमदाराच्या घरासमोर, पालकमंत्र्याच्या घरासमोर शिवभोजन केंद्र चालक ढोल बजाव आंदोलन करणार आहे.